हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण रताळ्याचे गुलाबजाम तयार केलेले आहे, ते आज आपण बघणार आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण गुलाबजाम तयार केलेले आहे, ते आज आपण बघणार आहे. रताळ्याची गुलाबजाम तयार करण्यासाठी आपल्याला रताळी लागणार आहेत. तर त्यासाठी मी रताळी उकडून घेतलेली आहेत. तर त्यातील मी एक रताळ घेऊन गुलाबजाम तयार करत आहे. ज्या पद्धतीने आपण बटाटा उकडून घेतो त्याच पद्धतीने मी रताळ पण उकडून घेतलेला आहे. तर रताळ्याची आपण साल काढून घेतलेली आहे आणि रताळ आपण किसून घेत आहे. तर रताळ्याचे गुलाबजाम तयार करण्यासाठी या ठिकाणी मी एक रताळ किसून घेतलेला आहे. यामध्ये आपण थोडीशी बेकिंग पावडर टाकत आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी मिल्क पावडर टाकत आहे. तर 15 ग्रॅमची अशी 10 रुपयाची 2 पॅकेट घेतलेली आहेत. मिल्क पावडर आणि रताळ्याचा किस आपल्याला चांगला एकत्र मिक्स करून पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. तर रताळे आपल्याला जास्त पण शिजवायचे नाही आहेत आणि जास्त कच्चे पण ठेवायचे नाही आहेत. ज्या पद्धतीने आपण बटाटा भाजीसाठी शिजवून घेतो त्याच पद्धतीने रताळे पण आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी 30 ग्रॅम मिल्क पावडरमध्येच रताळ्याचा किस मळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकत्र पीठ मळून घ्यायचे आहे. यामध्ये आपण दुसरे काही जास्त साहित्य वापरत नाही आहे, तर फक्त मिल्क पावडर आणि रताळ्यामध्ये गुलाबजाम तयार करून घेत आहे. तर आपल्याला पीठ असे चांगले मळून घ्यायचे आहे. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. रताळे शिजवून घेतल्यामुळे त्यामध्ये पाण्याचा थोडाफार अंश असतोच. आपल्याला रताळे जास्त शिजवायचे नाही आहेत, तर जास्त शिजवून घेतल्यामुळे त्यामुळे मग पीठ जास्त मळायला लागणार आहे, त्यामुळे रताळ्याची चव आहे ती लागणार नाही. मिल्क पावडर जास्त वापरल्यामुळे रताळ्याची चव आहे ती कमी होणार आहे. तयार करून घेतलेल्या पिठाचे आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. गुलाबजामचा पाक तयार करण्यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवत आहे. तर यासाठी आपल्याला एक तारी किंवा 2 तारी असा पाक नाही करायचा, तर आपण दरवेळेला गुलाबजामला पाक तयार करतो त्याच पद्धतीने तयार करणार आहे. यामध्ये मी अजून पाव वाटी पाणी घालून साखरेचे पाणी आहे ते उकळून घेत आहे. तर सतत असे फिरवून साखर विरघळून आपल्याला पाणी उकळून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पाक तयार करायचा आहे. रताळ्याच्या पिठाचे आपण गोळे असे तयार करून घेतलेले आहेत. हे गोळे आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण गरम कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलेले आहे. तूप आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजामसाठी पाक तयार करायचा आहे आणि तळलेले गुलाबजाम आहेत ते आपल्याला नंतर पाकामध्ये टाकायचे आहेत. या बाजूला आपण तूप गरम करून घेतलेले आहे आणि बारीक गॅसवरती आपण गुलाबजाम तळण्यासाठी एक एक करून घालत आहे. तर जेवढे गुलाबजाम बसतील तुपामध्ये तेवढे आपण घालणार आहे आणि बारीक गॅसवरती गुलाबजाम तळून घेणार आहे. अलटीपलटी करून आपण गुलाबजाम दोन्ही बाजूंनी तळून घेणार आहे आणि तळून झाल्यानंतर गुलाबजाम आपण असा कलर आल्यानंतर काढून घेणार आहे. तयार करून घेतलेले सर्व गुलाबजाम आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तळून घेतलेले गुलाबजाम लगेच आपल्याला असे पाकामध्ये टाकायचे आहेत. तर गुलाबजामसाठी तयार केलेला पाक हा गरमच आहे आणि त्या गरम पाकामध्ये आपल्याला गुलाबजाम मुरण्यासाठी टाकायचे आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला किमान 1 तास तरी मुरण्यासाठी ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण गुलाबजाम तयार केलेले आहेत. झाकण ठेवून हे आपण पाऊण तास मुरण्यासाठी ठेवलेले. तयार केलेले गुलाबजाम आपण आता एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण रताळ्याची गुलाबजाम तयार केलेली आहेत. तर मी ही पहिल्यांदाच रताळ्याची गुलाबजाम तयार केलेली आहेत आणि ती चवीला खूप छान तयार झालेली आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.